इसवी सन 1674, मे 13 ते जून 13. शिवाजीच्या राज्याभिषेकाप्रसंगी ऑक्झिंडेन हा इंग्रज कंपनीतर्फे हजर होता. त्याने राज्याभिषेका समारंभाचे केलेले सर्वत्र वर्णन मुळातून वाचण्यालायक आहे. त्रयस्थ वृत्तीने लिहिलेले वृक्षवत्सल सत्य वर्णन असल्याने तर त्यास विशेष महत्त्व आहे. 6 जून रोजी त्यावेळी राजा भव्य सिंहासनावर आरूढ झालेला व मूल्यवान पोशाख केलेल्या प्रधानांनी वेष्टिलेला दिसला. संभाजीराजे, पेशवा मोरोपंत, अनेक श्रेष्ठ ब्राह्मण सिंहासनाखाली लगत उंचवट्यावर बसले होते. राहिलेले सेनाध्यक्ष व इतर अंमलदार बाजूला आदराने उभे होते. मी मुजरा केला व नारायण शेणव्याने नजरेची अंगठी वर धरली. शिवाजीचे आमच्याकडे लक्ष जाताच त्याने अगदी सिंहासनाच्या पायरीजवळ येण्याचा आम्हाला हुकूम केला व पोशाख देऊन आम्हाला तत्काल रजा दिली. थोड्याच वेळा आम्ही सिंहासनासमोर होतो. तेवढ्या वेळात सिंहासनाच्या दोन्ही बाजूला सुवर्णांकित भाल्याच्या टोकावर मुसलमानी पद्धतींचे अनेक अधिकारदर्शक राजसत्तेची चिन्हे असल्याचे आम्ही पाहिले. उजव्या हाताला दोन मोठी दातांच्या मस्त्यांची सुवर्णाची शिरे होती. डाव्या हाताला अनेक अश्वपुच्छ व एक मौल्यवान भाल्याच्या टोकावर समपातळीत लोंबणारी सोन्याच्या तराजूची पारडी न्यायचिन्ह म्हणून तळपत होती. राजवाड्याच्या दाराशी आम्ही परत आलो तो दोन लहान हत्ती दरवाजाच्या दोन्ही बाजूला उभे केले. दोन सुंदर पांढरे घोडे शृंगारून आणलेले दिसले. गडाचा मार्ग इतका बिकट होता हे लक्षात घेता हे पशु कोठून वर आले असावे याचा आम्हाला तर्कच करवेना.